मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
समृद्धी महामार्गावर सिंदखेड राजाजवळ मागील 15 दिवसांपासून मोठं भगदाड पडलं असून या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नागपूरवरून मुंबईकडे जाणाऱ्या लेनवर हे मोठे भगदाड पडलेले असून दोन लेन वाहतुकीसाठी बंद आहेत. मात्र अद्यापही प्रशासन हे भगदाड बुजवण्यासाठी प्रयत्न करताना दिसत नाही. प्रशासन अपघात होण्याची वाट पाहत आहे का, असा प्रश्न निर्माण होतोय.
8 ते 10 दिवस झाले गड्डा पडून. इथं बॅरिगेटिंग लावलेली आहे. रात्री मी शेतामध्ये आलो होतो, तर इथं जेव्हा ओव्हरटेकिंगसाठी गाड्या येतात फास्ट, पाठीमागून रस्ता क्लिअर असल्यामुळे, तर इथं ॲक्सिडेंट होण्याची जास्त संभावना आहे. ॲक्सिडेंट होण्याची जास्त संभावना आहे. इथं ओव्हरटेकिंग लेनमध्ये फक्त एक लेन चालू आहे. म्हणजे शासनाचा जनतेच्या जीवाशी हा खेळ असायला असं म्हणायला काही हरकत नाही.
City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात.
काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.